ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लोक नागाची पूजा करतात. वासुकी नाग हा भगवान शिवाच्या गळ्यातील माळ आहे, तर भगवान विष्णू शेषनाच्या पलंगावर झोपलेले असतात. धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीचे वजन शेषनागाने पेलले आहे, तर वासुकी ही समुद्रमंथनाच्या वेळी मजबूत दोरी होती. त्यामुळे समुद्रमंथन झाले. त्यातून अमृतासह अनेक मौल्यवान वस्तू बाहेर पडल्या आणि श्रीहीन देवांना पुन्हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाला. यंदा हिंदू धर्म कॅलेंडरनुसार नागपंचमीसाठी श्रावण शुक्ल पक्षातील पंचमी तिथी
शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी आहे.
नागपंचमी संदर्भात बालपणापासून आपण अनेक गोष्टी ऐकत आलो आहोत. ती म्हणजे या दिवशी काही चिरू कापू नये, तळू नये, भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग, साप यांच्या विश्रांतीस्थाने असतात. अनावधाने आपल्याकडून त्यांची इजा होऊ नये म्हणून सावधानगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला आहे. ही सावधानगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. त्या दिवशी जशी शेतकामाला सुट्टी तशीच गृहिणीला सुद्धा सुट्टी असते. त्याला जोड दिली जाते एका पौराणिक कथेची. ती कथा पुढीलप्रमाणे आहे. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याच्या त्याच्या मुलासह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी गेली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंद्रकांताने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध दह्याचा नैवेद्य पूजेतल्या नागाला दाखवला. तिची ही भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई-वडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. दुसऱ्या कथेनुसार एका सावकाराला 7 मुलगे होती. त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता. एकदा तिने एका सापाला मारताना वाचवले. त्यावेळी त्या सापाने तिला ते मागितले तेवढे धन दिले. त्यामुळे ती अधिक सुखी समृद्ध जीवन जगू लागली. या कथांवरून कळते की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते. यासाठीच नागपंचमीच्या दिवशी चिरणे, भाजणे, तळणे, खोदणे इत्यादी कामे टाळली जातात. तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक, पुरणपोळी, दिंडी, पातोळ्या यासारख्या प्रत्येक त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. गावातच नाही तर शहरी भागातही पावसाळ्यात सापाचे दर्शन होते.
परंतु सर्पमित्रांमुळे त्यांचे भय न वाटता त्यांना पकडून सुरक्षित स्थळी मार्गस्थ करण्याबाबत पुरेशी समाजजागृती झाली आहे. या निमित्ताने पाटावरील रांगोळीच्या नागपूजेबरोबर खऱ्याखुऱ्या नागांचे प्राण वाचवणाऱ्या सर्पमित्रांना गोड खाऊ घातले तर या सणाचा व्यापक दृष्टिकोन सार्थकी लागू शकेल.